अंधेरी पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने स्पोर्ट्स बाईक चोरी करणाऱ्या टोळीवर मोठी कारवाई करत तीन आरोपींना अटक केली असून तब्बल अठरा लाख रुपये किमतीच्या नऊ दुचाकी हस्तगत केल्या आहेत. या कारवाईमुळे मुंबई शहर, मुंबई उपनगर आणि नवी मुंबईतील एकूण नऊ चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. या प्रकरणात फिर्यादी यांनी अंधेरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री दहा ते चौदा जानेवारी सकाळी नऊच्या सुमारास अंधेरी पूर्वेतील गुंदवली येथील बी एम सी कार्यालयामागे पार्क केलेली त्यांची Royal Enfield Classic three fifty ही दुचाकी चोरीस गेली होती. या तक्रारीवरून अंधेरी पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याच्या तपासादरम्यान गुन्हे प्रकटीकरण पथकाने तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त बातमीदारांच्या मदतीने तपासाची चक्रे फिरवली. आरोपी संघर्षनगर, साकीनाका परिसरातील असल्याचं निष्पन्न झालं. हे आरोपी रात्रीच्या वेळेस घराबाहेर राहत असल्याने पोलिसांनी दोन ते तीन दिवस सलग रात्री सापळा रचून मोठ्या शिताफीने तिघांना ताब्यात घेतले. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये ओमकार सुनील फासगे वय बावीस वर्ष, व्यवसाय रिक्षाचालक, सागर राहुल गायकवाड वय एकोणीस वर्ष आणि कार्तिक विष्णू मस्के वय अठरा वर्ष यांचा यात समावेश आहे. चौकशीत आरोपींकडून विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीतील चोरीत गेलेल्या एकूण नऊ स्पोर्ट्स बाईक हस्तगत करण्यात आल्या आहेत. यामध्ये अंधेरी, विलेपार्ले, खारघर, अँटॉप हिल, भांडूप, काळाचौकी, घाटकोपर आणि परळ येथून चोरीस गेलेल्या Royal Enfield, Pulsar, Yamaha M T पंधरा, ड्यूक आणि यामाहा आर एक्स शंभर या दुचाकींचा समावेश असून एकूण मालमत्तेची किंमत सुमारे अठरा लाख रुपये इतकी आहे. ही उल्लेखनीय कामगिरी मुंबई पोलीस आयुक्त देवेन भारती, सह पोलीस आयुक्त सत्यनारायण, अपर पोलीस आयुक्त परमजीत सिंह दहिया, पोलीस उपायुक्त दत्ता नलावडे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त गजानन पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश मच्छिंदर आणि गुन्हे निरीक्षक विनोद पाटील यांच्या प्रत्यक्ष देखरेखीखालील गुन्हे प्रकटीकरण पथकातील अधिकारी व अंमलदारांनी ही यशस्वी कारवाई केली आहे. अंधेरी पोलीस ठाण्याच्या या धडाकेबाज कारवाईमुळे दुचाकी चोरी करणाऱ्या टोळ्यांना मोठा दणका बसला असून नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना अधिक बळकट झाली आहे. The police news, Ranjit Mhaske, Andheri.